नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 4800च्या भावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 4800च्या भावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 4800 पार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 4800च्या भावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सद्यस्थितीला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनला आधार मिळत आहे, कारण पामतेलाच्या भावातील रेकॉर्ड तेजी आणि ब्राझीलमधील सोयाबीनच्या उत्पादनातील अपेक्षेपेक्षा जास्त विक्रमी घट यामुळे आंतरराष्ट्रीय बाजार कुठेतरी एप्रिल महिन्यात सुधारताना दिसत आहे.
त्यामुळे एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनचा भाव हा सुरुवातीला $12.50 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर $13 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. जर देशांतर्गत सोयाबीन बाजाराचा आराखडा बघितला व आढावा घेतला तर देशामध्ये आपल्याला या ठिकाणी सोयाबीनची विक्री ही एप्रिल महिन्यात घटताना दिसत आहे. सोयाबीनची विक्री जी 1,40,000 ते 1,50,000 क्विंटलच्या दरम्यान सध्या होत आहे, ही विक्री आपल्याला एप्रिल महिन्यात म्हणजे एप्रिल महिना संपता संपता 1 लाख क्विंटलपर्यंत खाली येताना दिसणार आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये विक्रीमुळे मागणी पुरवठ्यातील गॅप आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणा यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4600 पार आणि 30 एप्रिलपर्यंत बाजारभाव सुधारत सुधारत भाव पातळी 4800 पर्यंत पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून 4600च्या भावावर 50% आणि 4800च्या भावावर उर्वरित 50% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.